महाराष्ट्रात शिंदे आणि अजित पवारांना जबर धक्का. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर आज मतमोजणी सुरू आहे. दरम्यान भाजप आणि शिंदे गटाच्या युतीला मोठा धक्का बसला आहे. येथे महायुती आघाडी केवळ एकोणीस जागांवर आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. महायुतीबाबत बोलायचे झाले तर सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदे यांच्या पक्ष शिवसेनेला बसला आहे. एकीकडे शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना लोकसभा निवडणुकीत त्यांचा पक्ष केवळ पाच जागांवर आघाडीवर आहे. याशिवाय महायुतीचा भाग असलेला भाजप तेरा जागांवर आघाडीवर आहे. अजित पवारांच्या पक्षाची कामगिरी तर त्याहूनही लाजिरवाणी आहे. अजित पवारांचा पक्ष केवळ एका जागेवर आघाडीवर आहे. त्याचबरोबर या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची कामगिरी चांगलीच दिसत आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. शिंदे, अजित पवार महाविकास आघाडीच्या घटक पक्षांबद्दल बोलायचे झाले तर शिवसेना युबीटी सर्वाधिक दहा जागांवर आघाडीवर आहे. याशिवाय काँग्रेस पक्षही महाराष्ट्रात चांगली कामगिरी करत असून दहा जागांवर आघाडीवर आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही या निवडणुकीत चांगली कामगिरी केली असून आठ जागांवर आघाडीवर आहे. एकंदरीत महाराष्ट्रात सरकार चालवणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे प्रदर्शन अतिशय लाजिरवाणे ठरू शकते. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. या सर्व जागांवर मतदान झाले. त्यानंतर आज सकाळी आठ वाजल्यापासून मतांची मोजणी सुरू आहे. आतापर्यंत समोर आलेल्या ट्रेंडमध्ये महाविकास आघाडी अठ्ठावीस जागांवर आहे अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे, तर महायुती एकोणीस जागांवर आघाडीवर आहे. याशिवाय अन्य उमेदवार एका जागेवर पुढे आहेत.